सतीश भैया काकडे देशमुखांच्या आग्रहाखातर आलेले रामदास अप्पा काकडे, संतोष संगपाळ, तसंच उपस्थित असणारे दिगंबर दुर्गाडे, त्यामध्ये प्रमोद काकडे, दिलीप फरांदे, विराज काकडे, राजवर्धन शिंदे, रामभाऊ शिंदे, पुरुषोत्तमदादा जगताप, मिलिंद कांबळे, संजय कोकरे, सुनील भगत, नीताताई फरांदे, विक्रम भोसले, सुचिता साळवे, करण खलाटे, अनेक मान्यवर इथं आहेत. मी आता सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु सर्वच माझ्या पुणे जिल्ह्यातले, पुरंदर तालुक्यातले, बारामती तालुक्यातले, आजूबाजूच्या परिसरातील जमलेले प्रतिष्ठित मान्यवर नागरिक, बंधू भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी, तसंच ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम होतोय ते आपल्या सगळ्यांचे सहकारी सतीश भैया काकडे, सौभाग्यवती सविताताई काकडे, अभिजित काकडे, काकडे परिवार, निंबूतचे सर्व प्रमुख मान्यवर, जमलेले पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, थोडा उशीर झालेला आहे. राजू शेट्टी साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. मला 11 वाजता एक मुंबईमध्ये मीटिंग आहे. मला असं वाटलं होतं की मी वेळेमध्ये जाईल, कारण मी आणि आमचे नवाब भाई आम्ही एकत्रच जाणार आहे. दत्तमामा पण तिकडून पुढे ह्याच्यावरून येणार आहे. आज आपल्याला माहिती नाही बऱ्याच जणांना, पण भारताचे लोहपुरुष म्हणून ज्यांची ओळख होती सरदार वल्लभभाई पटेल यांची आज जयंती होती. आणि आजच्या या दिवशी राष्ट्रीय एकता दिवस संपूर्ण देशामध्ये साजरा करण्याचा निर्णय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला होता. मी राष्ट्रीय एकता दिनाच्या देखील आपल्याला शुभेच्छा देतो आणि आमचे सरदार वल्लभभाई पटेलांना देखील अभिवादन करतो. एक गोष्ट खरी आहे की आज निंबूतमध्ये राम मंदिराचंही उद्घाटन झालंय, मदिना मस्जिदीचंही उद्घाटन झालंय. आणि ही घटना जसं मगाशी आमचे नवाबभाई बोलले, राजू शेट्टी साहेब बोलले, तसं सामाजिक सलोखा आणि एकतेचं प्रतीक आहे आणि त्याची गरज खऱ्या अर्थाने देशाला जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हवी आहे. कारण आम्ही सतत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, त्यांचं नाव घेतो, त्यांचा इतिहास पाहतो, त्यांचं शौर्य पाहतो, त्यांनी दिलेल्या विचारांनी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यांनी देखील त्या काळामध्ये 18 पगड जाती 12 बलुतेदारांनाच बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी जातीमध्ये, धर्मामध्ये, पंथामध्ये कधी भेदभाव केला नाही. एकही असं कुठलं उदाहरण तुम्हाला पाहायला मिळणार नाही. माझी लाडकी बहीण असेल किंवा आमची महिला असेल, तिच्याही आदराचा नेहमी उल्लेख त्यांच्या एकंदरीत इतिहासामध्ये पाहायला मिळतो, सन्मान केलेला पाहायला मिळतो. आणि तीच गोष्ट समाजातल्या इतर घटकांच्या बद्दल देखील रयतेचं राज्य त्यांनी स्थापन केलं, परंतु सर्वांना बरोबर घेऊन केलं. आणि त्याच्यामुळं आज या निंबूत गावाला एक समृद्ध धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आपण सगळेजण पाहतो. हे गाव सहकारी क्षेत्रातलं एक अग्रेसर गाव म्हणून इथली ओळख. आणि ब्रिटिशांच्या काळामध्ये सन 1911 साली इथं सहकारी विविध कार्यकारी सोसायटीची स्थापना केली आणि येथील सोसायटी किंवा इथलं सहकारी चळवळ, स्वर्गीय मुकुटरावप्पा काकडे असतील, स्वर्गीय बाबालाल काकडे असतील, स्वर्गीय भगवानदादा असतील, भगवान नाना असतील, अनेक मान्यवरांची नावं घेता येतील. त्यांनी अनेक वर्ष जोपर्यंत ते समाजात काम करत होते तोपर्यंत सहकाराला एक प्रोत्साहन देण्याचं काम यांनी केलेलं आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. आणि जसं इथं सहकार चळवळ रुजली तसं येथील कुस्तीचा आखाडा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. बैलाच्या शर्यतीमुळे हे गाव मोठ्या प्रमाणावर ओळखलं जातं राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये. आषाढी एकादशीच्या पंढरपूरच्या वारीमध्ये आमच्या सोपान काकांची पालखी निंबूत येथं मुक्कामी असण्याची परंपरा ही फार वर्षापासून आपण सगळेजण पाहत आलेलो. सोमेश्वर देवस्थानची पालखी देखील आपल्या निंबूत येथे नीरा नदीमध्ये स्नानासाठी दर सोमवती अमावस्याला येण्याची पूर्वीपासूनची परंपरा आहे. तसंच सद्गुरू दादासाहेब महाराजांची जिवंत समाधी देखील इथं आहे. येथील शिलालेख आणि लोककथा गावाच्या सांस्कृतिक समृद्धी ह्या दर्शवतात. आणि त्याच्यामुळे आजचा दिवस हा आपल्या तमाम निंबूतवासियांच्या दृष्टिकोनात अतिशय आनंदाचा तर आहेच, ऐतिहासिक आहे आणि अभिमानाचा दिवस आहे.